स्वागत आपण पाहत आहात बिग टी व्ही मराठी मी तृप्ती कदम पाहुयाच्या दिनांक तेवीस नऊ दोन हजार चोवीस रोजी कोळगिरी तालुक्यात जत जिल्हा सांगली येथील ग्रामशोब यांना त्या कोळगिरे गावच्या सरपंच त्यांचा मुलगा आणि नाच जावई ग्रामपंचायतीच्या कामामध्ये हस्तक्षेप करतात वास्तव आता शासकीय नियमाप्रमाणे कोणताही पदाधिकारी असल त्यांचा नातेवाईक यांनी कोणत्याही कामकाजामध्ये हस्तक्षेप करायला असं शासकीय जे आर आहे असं आर असताना देखील कुळगिरी तालुक्यात जत येथील आमचे ग्रामसेवक यांना आमच्या चळवळीतले धनाजीचे नेते आहेत आणि अतिशय चांगल्या पद्धतीचं त्यांचं समाजाचं काम चांगल्या पद्धतीने करतात करतात दलित चळवळीमधले आहेत आमचे खास मित्र आहेत त्याच्यावर तेवीस तारखेला ग्रामपंचायतीमध्ये ग्रामपंचायतीचे सरपंच त्यांचा मुलगा त्यांचा नाथ जावई यांनी आवाज भाषेत शिवेगाळ दिलेली आहे त्याचा आम्ही जत पंचायत समिती कर्मचारी यांच्या वतीने ग्रामसेवक युनियनला जाहीर पाठिंबा देतो आहे जर त्या ग्राम पंचायतीच्या सरपंचाच्या नातेवाईकेला जर त्यांना अटक नाही केली तर आमचं पहिलं आंदोलन हे उद्यापासून लेघणी बंद आहे जर त्यावर कारवाई नाही झाली तर हे आंदोलन या आंदोलनाचं अंदुन, लोण पूर्ण जिल्ह्याभर होईल याची सगळी जवळ प्रशासनाची असल तरी आम्ही जत पंचायत समितीचे सर्व कर्मचारी संघटनाचे प्रतिनिधी आम्ही ग्रामसेवक पाठिंबा देते आणि दत्तशाळेच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे कर्मचारी एक जोटीचा कर्मचारी एक जोटीचा सोमवार दिनांक तेवीस नऊ दोन हजार चोवीस रोजी साधारण दुपारी दोन वाजता सरपंचांचा मुलगा अन्नेश जळवी व त्यांचा जावई या दोघांनी आमचे अण्णासाहेब दत्ता दत्ता साळे यांना शिवीगाळ करून जीवे मारण्याची जी धमकी दिली तसेच नेहमी ते कामकाजात हस्तक्षेप करतात शासनाचे सतरा जुलै दोन हजार सातचा जो जी आर आहे कुठल्याही शासकीय पदाधिकाऱ्याच्या कामकाजामध्ये त्यांच्या नातेवाईकांनी जर हस्तक्षेप केला तर ती व्यक्ती अपात्र होते ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्न कलम एकशे एकोणचाळीसचा एक, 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 एको एक नुसार तो अपात्र सरपंच झाला पाहिजे आणि त्या हेळवीवर अटकेची कारवाई झाली पाहिजे जोपर्यंत त्याला अटक होत नाही तोपर्यंत उद्या उद्यापासून आम्ही कामबंद आंदोलन करणार आहे आणि ह्याचं लोन कांबळे साहेब बोलले त्याप्रमाणे तालुक्यात न राहता जिल्हा जिल्हाभर राज्यभर त्याचं व्याप्ती होण्याचे होणार आहे त्यामुळं त्यांना ताबडतोब प्रशासनानं दखल घेऊन त्याची चौकशी करून त्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे याची आम्ही मागणी करतो आणि त्याचा निषेध व्यक्त करतो Hands up! Hands hey, hey. up! Hey.